Hello friends, welcome back to our new vlog. आम्ही आलेलो आहोत प्लॉटवरती आणि प्लॉटवरती वाळूची गाडी आली आहे, तुम्हाला दाखवते मी. हे बघा, वाळूची गाडी आलेली आहे. वाळू घेणं चालू आहे आमची, कारण आता वाळू घेतली ना मग नंतर पावसाळा सुरू होईल. आत्ताच घेतली तर मग पूर्ण बांधकाम होईपर्यंत घ्यायचं काम नाही, त्यामुळे मग आता आहे एवढी तेवढी एकदा घेऊन टाकली की मग खूप दिवस घ्यायचं काम नाही. सगळं बांधकाम त्याच्यामध्ये प्लास्टर वगैरे संपूर्ण होऊन जाईल. तिकडं पप्पा थांबलेत आणि यांनी पण थांबलेले आहेत आणि राघवची पण घाई चालली आहे तिकडे जाण्यासाठी. तुला नाही जाऊ तिकडं. आणि हे सगळं आता इथं नालीचे पण कामं चालू होणार आहेत, त्याच्यामुळे ही सगळं साफ जागा केलेली आहे. आणि आता ती वाळूची गाडी येत आहे, तुम्हाला मी दाखवते बॅक कॅमेरा करून. बाबाकडे जायचंय का? चल मी घेऊन जाते. चल बाबाला आवाज दे. तुझ्या बाजूला सरक, अलीकडे इकडे बघ आपली वाळू कशी आली. बापरे. <laughs> आमच्या इथे जवळच नदी आहे, पूर्णा नदी, त्याची वाळू आहे ही. हम्म ती वाळू खाली टाकायला लागली, तर आपल्याला खेळायचं नाही या वाळूवरती. हॅलो फ्रेंड्स, आम्ही जात आहोत प्लॉटवरती. आता बांधकाम कुठपर्यंत आले ते आपण पाहणार आहोत. आणि राघव इकडे बघ, आज राघवने आंघोळ केलेली नाहीये कारण राघवला बरं नव्हतं, कालपासून ताप होती त्यामुळे. हां, त्याला आता थोडंसं बरं वाटत आहे. तर मग राघव त्याच्या फ्रेंडसोबत खेळत आहे. हाय त्रिशा. आणि इथं राघव, हो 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 राघवने काय चालवलं सोबत खेळण्यासाठी. चला राघव कडेवर या. आता पप्पा आले नाहीत अजून. पप्पा हड हड. राघवची फ्रेंड आली, फ्रेंड राघवची. चलो आता पप्पा येतील, अजून पप्पा आले नाही. आज भरपूर उशीर झालाय पप्पाला यायला. आणि प्लॉटवरती काय काम सुरू आहे, कसं झालंय ते आपण पाहणार आहोत. पण आजीला आवाज दे एकदा. बापरे, दाखव तू तुझी दहीहम्मा दाखव, दहीहम्मा दाखव. कुठे दहीहम्मा? आणि घोडा कुठे बाळाचा? आणि हा घोडा, त्या घोड्याला बांधायला काही नव्हतं म्हणून आम्ही त्या दहीहम्माची दोरीच घोड्याला बांधलेली आहे. चलो चला हा चला, म्हणजे एकाच हातामध्ये दोन्ही घेता येते.
हे बघा खालचे तिथं तिथे ना हे दोन हे आणि इकडचे इथं शटर काढले होते पहिल्यांदा किराणा देण्यासाठी, पण नंतर कारण रूम एक रूम खूप जण मागतायत म्हणून मग इथले शटर काढलेले आहेत आणि रूम बनवली आहे इथं अंडरग्राऊंड. इथे एक रूम बनवलेली आहे आणि या साईडला एक रूम बनवलेली आहे. आता जूनमध्ये शाळा चालू होतील तोपर्यंत त्याला दरवाजा बसवायचा राहिलेला आहे. आणि आतमधून पण दाखवते. लाईट बहुतेक लाईट नाही आहे इकडची. ही आहे टॉयलेट बाथरूम अटॅच आहे. हे बघा एवढं मागं जे दिसतंय एवढी रूम आहे. लाईट आहे का पाहूया आपण. नाही, बहुतेक लाईटच नाही आहे इकडची. हे असं आहे. आणि अशा पायऱ्यांवरती जाण्यासाठी इकडच्या साईडला टॉयलेट बाथरूम आणि दरवाजा आणि खिडकी. बॅक कॅमेरा करून दाखवते. आणि तिकडच्या साईडचं पण रूम केलेली अशीच आहे. आणि हे जे पॅक केलेलं आहे ना त्याच्या पलीकडे समोरचं शटर आहे जे किरायाने गेलेलं आहे. आणि याच्या पण पलीकडे इथं दरवाजा होता पण ते पॅक केलेला आहे. आणि याच्या पलीकडे पण शटरच आहे. आता बांधकाम आहे ह्याच्यामुळे इथं आवाज घुमत आहे माझा. तुम्हाला मी बॅक कॅमेरा करून दाखवते एकदा. असं बनवलेलं आहे इथं. हे बघा, हे असं दिसतंय बाहेरून. हे अशी रूम बनवलेली आहे. आणि इकडची पण सेम बनवलेली आहे अशीच. इथे राघवचा गाडा ठेवलाय, सध्या खेळत नाही आता, ते नवीन गाडा खेळतोय त्याच्यामुळे. आणि इकडची पण रूम अशी. आणि इकडे राघव खेळतोय आणि राघवचा फ्रेंड रुद्र. कुठे जायचं बाळा, कुठे जायचं? राघव, राघव हाय कर, हाय रुद्र हाय कर, हाय. <laughs> तसं नाही चलायचं पिल्लू, पडतंय तिथून. चला तिकडे पप्पाकडे चला, तिकडे पप्पांकडे चला, बाबाकडे चलो. <laughs> आमच्या इकडे पंचवीस जून पासून दोन जून पर्यंत खूप ऊन सांगितलं, उष्णतेची लाट आहे. आता साडेसहा वाजून गेलेले आहेत तेव्हा आम्ही राघवला बाहेर काढलेले घराच्या. आणि इकडे मुलं इकडच्या ग्राउंडमध्ये क्रिकेट खेळत आहेत. बाळा दादा कुठं क्रिकेट खेळायला लागलाय? दादा तिकडे. हम्म, चला तिकडे रुद्र, चला तिकडे, तिकडे खेळू. चला या इकडे, चला या, या इकडे चला. दादाला पकड.
मुझे पकड़ो, मुझे पकड़ो.
<laughs> बाळा तिकडे नाही जाऊ, तिकडे पडतंय, इकडे या चला. Good morning. आज बनवत आहे मी नाश्ता, पोहे बनवत आहे आज. खूप दिवसांनी पोहे बनवत आहे, म्हणजे खूप महिने झाले आहे पोहे बनवून, कारण आम्ही घरी कोणी नाश्ताच करत नाही सकाळी आणि पोहे पण बनवतच नाही, कारण ॲसिडिटी होते, त्याच्यामुळे पोहे बनवतच नाही. राघवच्या पप्पांना ॲसिडिटीचा त्रास नाही आहे, पण त्यांना नाश्ता करण्याची सवय नाही, त्याच्यामुळे त्यांनी पण ते खात नाहीत. मग आज खूप दिवसांनी पोहे बनवत आहे राघवसाठी स्पेशल, बिना तिखट मिठाचे, बिना तिखटाचे सॉरी, फक्त हळद टाकून. आणि आमच्यासाठी पण बनवत आहे आज. चला तर मग, खूप भयानक उष्णता आहे आमच्या इकडे. तर तुमच्या पण तुम्ही तुमच्या इकडे आहे का उष्णता, मला सांगा कमेंट करून. चला पोहे बनवू आता आपण. हे बघा, इथं आमच्या आई लोणचं करत आहेत, आंबे फोडत आहेत वेळेने. आणि आता कारण जास्त आंब्याचं केलं आमच्या इथं कोणीच खात नाही, आम्ही खाणारे चारच माणसं आहेत, तर त्याच्यातले पण दोघंच जणाला लोणचं खातात, दोघं जण खात नाहीत, म्हणून एवढ्याशाच आंब्यांचा लोणचं बनवायचं आहे. आणि बाकीच्या आंब्याचं, काही आंब्याचं आई साखर आंबा बनवणार बनवणार आहेत, हो नाही, गुळ आंबा. आणि आता याचं लोणचं केल्यानंतर आपण बघू आई काय काय करतात, लोणचं कसं करतात. खूप मस्त करतात आई लोणचं. आता केल्याच्या नंतर पाहूया आपण.
वरच्या हातात टाकल्या झालं किलो भिजू घालायचं.
Friends, welcome back to our new vlog. आम्ही जात आहोत भोर. कुठे जायलो आपण राघव? राघव इकडे बघ. राघव खेळण्यात मग्न झालेला आहे आता. आणि आम्ही बाहेर गावीला जात आहोत, बाहेर गावी जात आहोत. ते बाळा तिकडे बघ ना, हाय कर ना, हाय. आता राघवला खूप सारे दात आलेत आमच्या. बघू राघव दात दाखव तुझे. <laughs> ती जीभ झाली, दात कुठे दात? पहा कसा डान्स करते. आये सी आये संगीत टनननननन, टनननननननना, टनननननना. जमल जमाले जमाले जमल कुडू, जमल जमाले जमले जमल कुडू. राघवचं सगळ्यात फेवरेट सॉन्ग आहे हे, हो ना पिला? झोप आली अजून म्हणू. आये सी आये संगीत टनननननन, टननननननना, ननननननना. जमल जमाले जमाले जमल कुडू, जमल जमाले जमाले जमल कुडू. आहा संगीत टनननननन, टननननननना, ननननननना. जमल जमाले जमाले जमल कुडू.
जमल जमाले जमले जमल कडू. आडा बाळा, ती अं, ती जुली कशी जीप काढते बाहेर, बापरे.
शेपूट कशी हलवती बाळा ती?
आणि शेपूट कशी आलो ती जुली. ओहो, आणि तुला दात किती आले बघू दात. आता पुन्हा म्हणू, थोड्या वेळाने म्हणू गाणं.